नमस्कार यूट्यूब फॅमिली. बघा, शुभांगीचे सकाळ सकाळी कपडे धुवून झालेले आहेत.
पडला होता का?
बघूया कुठं चालले आहे लवकर.
तेव्हा मी पुण्यालाच होते. पुन्हा सक्रातीला आले आणि मग सक्रात करून इकडं आले.
बघा, आमचे आबा कुठं निघालो आबा?
शेताकडे बघ, व्हिडिओ काढा.
लवकर निघालो.
त्याला काम का
दादा का व्यायाम कराल का असं? <laughs> हा होय दादा, व्यायाम कराल काय?
होय होय. या.
आता व्यायाम करते, थांब.
बघा, या आमच्या आबा आहेत. हा, यांच्या शेतात जावा, आंबे खायला लय भरपूर शेत आहे, आंबे आंबे आहेत.
होय. तुमच्यात लावून इथं.
बघा, ही दोन भाऊ एक बहीण कशी बसलेत बघितलं का गप्पा मारत? आलूरच्या मठातल्या गप्पा, <laughs>
स्वप्न होतं बघितलं नाही.
आलूरच्या मठातल्या गप्पा माराले बघा. चला बघूया शुभांगी काय करत आहे. काय चालेल शुभांगी मॅडम? आ झोप गेली नाही का की दोन दिवस अजून लग्नातली? <laughs> हा दमला काय गेले? फोन पिन केलता का नाही नवरी बाईनं?
लावा तुम्ही.
आ
लावा की तुम्ही.
उलट गेलेत का मला? होय, <laughs> रुसले हो. बघा आहे का कुठं चालला एवढं मेकअप बिकअप करून अजून? आ कुठं जायचं आहे?
शेताकडे जायचं आणि कुठं जायचं?
शेतात मेकअप करून?
हा, मेकअप करून जाते ते. जाते असंच भूतावाले.
बघ बघा मित्रांनो, शुभांगी शेताकडे चालली आहे मेकअप वगैरे करून. बघितलं का? चांगलं पावडर लावा, म्हणजे मातीमध्ये गोरं दिसते.
तुम्हाला यायला नग वाटतंय की.
नको बाबा, मला काळं होते, <laughs> काळं पडतं रे बाबा. बैल कशी बोलते. दोन दिवस झाले व्हिडिओ नाही, काय नाही. चला म्हणत नाही, चला व्हिडिओ करूया आपण, चला असं करूया.
चला की शेतात काढू.
नग बाबा मला, नग बाबा मला भ्या शेतात तरी वाटते.
हरभरा काढता काढता. नग वाटते हरभरा काढाय यायला.
मग काय तर कामाला कोण जाते मग?
माझ्या मागं लागते ते.
तुझं काम आहे ते मालकीन बाईचं सगळं. <laughs>
कामापुरतं यूज करते ते मालकी हे.
बघितलं, मालकींचं काम आहे शेतात जायचं, हरभर करायचं.
नुसतं कामापुरतं गोड बोलायचं.
शेत मालकीकडं आहे
हम्म.
म्हणून बोलावं लागते, म्हणून बोलावं लागते, हरभर काढायला जावं लागते. काय करता मग घरी बसून? आम्हाला कामाला जावं लागते.
चला की तुम्ही बी काढू लागायला.
होय की, तेवढंच राहिले आता करायचं.
हम्म.
हां, बारा तास लोकांच्यात काम करून येतो तुझ्या हरभरा करायला. तुम्ही बसा गादीवर घरी, झोपा निवांत, आराम करा.
गाद्या झोपल्यावर कालवा करते.
कोण करते कालवा? तू तूच कालवा करते, आम्ही कशा कालवा करतो?
काय बोलायल्या.
चला आवरा लवकर. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला छोटासा ब्लॉग तयार झालेला आहे. चला आता आपण शेताकडे जाऊया. तरी सर्वांनी पूर्ण ब्लॉग बना बघा आमचा संपूर्ण.
बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो.